नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा पोलिसांतर्फे सावदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 29 रोजी शहरातून रूट मार्च करण्यात आला. तर यावेळी मुक्ताईनगर विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री सुभाष ढवळे यांनी लाईव्ह जनसत्ताशी बोलताना सांगितले की, निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असून तो शांततेत व सुव्यवस्थेत पार पाडावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. बघा याबाबतचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर. सर, दिनांक 2 रोजी सावदा नगरपालिका निवडणूक आहे. त्या अनुषंगाने आपला पोलिसांचा बंदोबस्त आणि याबाबत आपण काय नागरिकांना आवाहन कराल याबाबत?
दिनांक 2 तारखेला मतदान आहे आणि त्यासाठी आमच्याकडे सावदा पोलीस स्टेशनला एकूण 24 बूथ आहेत. तर त्यासाठी आमच्याकडे 3 पोलीस अधिकारी, 56 पोलीस आहेत आणि 49 होमगार्ड, त्याचप्रमाणे SRPFचा एक हाफ सेक्शन आमच्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे CRP त्यांचे देखील एक आमचे प्लॅटून इथे राहणार आहेत. मी देखील त्या सर्व बंदोबस्तावर लक्ष ठेवून राहणार आहे. मी देखील त्या बंदोबस्तामध्ये असणार आहे. आमच्याकडे पोलीस स्टेशनला राखीव बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे अतिशय तगडा बंदोबस्त आम्ही तयार केलेला आहे. पोलिसांचं मोरल जे आहे ते अतिशय हाय आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. फक्त माझी सर्व नागरिकांना, सर्व कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे की कृपा करून शांततेत सुरळीत मतदान प्रक्रिया सर्व सुरळीत पार पाडूया आणि लोकशाही जी आहे ती लोकशाही जिवंत ठेवूया. लोकशाहीला कुठेही बाधा येणार नाही, कुठेही कोणाकडून आचारसंहितेचा भंग होणार नाही याची प्रत्येकाने दक्षता घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद सर.